श्री अनुसया माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपाः. गुरुर्नादिर्नादिश्य गुरुपरम दैवतम, गुरुपरम तृणास्तस्मै श्री गुरुभ्यो नमः. आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस, शके एकोणीसशे सत्तेचाळीस, ज्येष्ठ अमावस्यानिमित्त दसनाम देवदत्त दसनाम देवदत्त आखाडा सुरक्षा न्यासच्या वतीने मौजे झोला पिंपरी येथे महान क्षेत्र असलेल्या या पवित्र क्षेत्रामध्ये निजात्मबोध ग्रंथ किंवा त्या ग्रंथाचं व्याख्यान किंवा सत्संग या निमित्तानं आयोजित असलेल्या या कार्यक्रमामध्ये आनंद संप्रदायातले सर्व पूजनीय वंदनीय महंत संत साधू यांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट महत्त्वपूर्ण असलेलं या संप्रदायाच्या सर्वांगीण विकासासाठी चर्चासत्र निर्माण होऊन आध्यात्मिक आणि आधुनिक या दोन्ही गोष्टीचा विचार विनिमय व्हावा या सं या हेतूने दर अमावस्याला प्रत्येक संस्थांमध्ये साधुसंत उपस्थित राहत असतात आणि आपल्या ज्ञानचर्चाचा वेगवेगळ्या रूपाने असणारं त्या ठिकाणी कार्यक्रम सुंदर असा होत असतो. असाच हा कार्यक्रम या ठिकाणी झोला पिंपरीचं महत्त्व आमचे श्री संत श्यामगिरीजी श्यामसुंदरगिरीजी महाराजांनी सांगितलं. या संस्थांचं आज चाललेला हा जो या ठिकाणचा व्यवस्थापन आहे, खऱ्या अर्थानं आत्ताच बोलून गेले की ज्याच्या मुखामध्ये नामस्मरणच नाही त्या माणसाला इथं गादीवर बसण्याचा अधिकार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्याला हिंदू धर्माची गाय ही पवित्र मानल्या जाते आणि त्या गाईचं असणारं ज्या कत्तलखान्याकडे नेण्याचं काम जो माणूस करू शकतो, साधारण प्र प्रपंचिक लोकसुद्धा करू शकत नाहीत आणि तो त्या ठिकाणी करणाऱ्या व्यक्तीला इथं गादीवर बसण्याचा किंचित अधि अधिकारच नाही. त्यासाठी इथल्या काही ग्रामस्थांनी सुद्धा उपोषण मांडलं होतं, त्या निमित्तानं आम्ही इथं आलो होतोच. परंतु आमचा सगळ्यांचा संप्रदायातील सर्व साधुसंतांचा एकच हेतू आहे की या गादीवर महंत चिरंजीवगिरीजी महाराजांनाच पूर्णचा अधिकार मिळावा, त्यांच्या हस्तेच या समाधीचा किंवा या संस्थांचा कारभार चालावा, या सर्व संप्रदायांचं उद्दिष्ट आहेच. तद्वत या प्रत्येक अमावस्याला प्रत्येक संस्थांमध्ये ज्या ज्या काही अनेक प्रकारच्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यातील असलेल्या सुधारणा व्हाव्यात या उद्देशानं महंत गोपाळगिरीजी महाराज असतील, ईश्वर भारती महाराज असतील, अनेक सं संत महात्मे असतील, यांनी या गोष्टीचा विचार करण्यासाठी प्रत्येक साधू संतांनी अमावस्याला एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी आणि याच्यातून सर्व सर्व सद्भक्तांना आनंद संप्रदायाच्या शास्त्राचा अनेक प्र प्रकारनं असणारा भक्तीचा मार्ग मिळावा यासाठी सोयरेते माझे परज्ञानी संत सर्व गणगोत पूर्ण तेथे, त्यांच्या चरणाचा रजकी रजक दासाचा सेवक दिनरंक, या उद्देशाने मी परज्ञानी संतांचा एक सेवकाचाही सेवक म्हणून माझे दोन शब्द या ठिकाणी संत भगवंताच्या चरणी समर्पित करून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
चोळाका, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड या ठिकाणी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व साधू संत भाविक भक्तांना नम्र सूचना आहे, सकाळी अकरा वाजेपर्यंत आपण दत्त संस्थान चोळाका या ठिकाणी उपस्थित राहावं. बारा ते दोन त्या ठिकाणी निजात्मबोध ग्रंथ ज्ञान चर्चा सतरा सोळा दिवस तर लगेच महाप्रसाद प्रसाद होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी, सर्व साधू संतांनी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी चोळाका दत्त संस्थान या ठिकाणी उपस्थित राहावं, ही सर्व साधू संतांना नम्र विनंती.